सर्व विद्यार्थ्यांचं मी दीपक सर आपल्या या Takshashila G S Center YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज मित्रांनो आपण या ठिकाणी उत्तम तेज फाउंडेशन जवळा बाजार आयोजित उत्तम तेज बालवैज्ञानिक स्पर्धा परीक्षा यामध्ये असणारं पूर्वीच्या अगोदर झालेल्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत P Y Q previous year questions, okay, त्यामध्ये इयत्ता पाचवीचा प्रश्नपत्रिकाचं स्वरूप कसं होतं आणि त्यामध्ये प्रश्न कसे होते, गेलेल्या गतवर्षीच्या काळामध्ये कशा प्रकारे पेपर आहे ते आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. तर चला तर आपण या ठिकाणी आपल्या आजच्या क्वेश्चनला सुरुवात करूया. जसं या ठिकाणी हे प्रश्न फक्त पाचवीसाठीच नाही तर इतर सर्व विषयां इतर सर्व एक्झामसाठी हा डेटा फार महत्वपूर्ण आहे. ओके, हे आपण सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे मित्रांनो. तर बघा या ठिकाणी उत्तम तेज बालवैज्ञानिक स्पर्धा परीक्षा, ठीक आहे. तर बघा यामध्ये प्रश्नपत्रिका आपली आहे इयत्ता पाचवीची आणि शंभर गुणांचा पेपर या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. वेळ आहे दोन तासांचा, ठीक आहे. या ठिकाणी इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत त्या तुम्ही त्या ठिकाणी वाचू शकता. अशा प्रकारे आपला पेपर असणार आहे मित्रांनो, हे आपण लक्षात घ्यायचं आहे. तर बघा आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. या ठिकाणी एक पहिला प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे की पहिले बघा प्रश्नपत्रिकेचे स्वरूप कसं आहे हे जरासं मी तुम्हाला सांगतोय. विज्ञान असेल, विज्ञान तुम्हाला साठ मार्कांचं असेल, गणित तुम्हाला ओके गणित तुम्हाला वीस मार्कांचं असेल आणि सी ए म्हणजे करंट अफेअर्स ओके हे तुम्हाला वीस मार्काला असेल. असा टोटल शंभर मार्कांचा हा पेपर आहे, लक्षात घ्या. ओके, मग सुरुवातीला आपण विज्ञान साठ मार्कांचं आहे तर त्यामध्ये कसे क्वेश्चन्स आहेत ते आपण या ठिकाणी पाहून घेऊया. बघा पहिला प्रश्न या ठिकाणी आहे, सौरमालेतील प्रत्येक डॉट डॉट सूर्याभोवती एक विशिष्ट मार्गाने फिरते. तर याचं उत्तर बघा आपण एकदम फास्ट मध्ये बघणार, लक्षात घ्या. याचं उत्तर आहे डी. ओके, सौरमालेतील प्रत्येक ग्रह सूर्याभोवती एका विशिष्ट मार्गाने फिरतो. दुसरा प्रश्न आहे, चंद्र हा पृथ्वीचा टिंबटिंब आहे. याचं उत्तर आहे उपग्रह. चंद्र हा पृथ्वीचा उपग्रह आहे. तिसरा आहे बघा प्रश्न, टिंबटिंब हा स्वतःचा प्रकाश असतो. <clears throat> C, याचं उत्तर आहे सी. बघा तारे, ताऱ्यांना काय असतो, स्वतःचा प्रकाश असतो, हे लक्षात घ्यायचं आहे. चौथा प्रश्न आहे, राकेश शर्मा टिंबटिंब मध्ये अंतराळात जाणारे पहिले भारतीय अंतराळवीर ठरले. तर याचं उत्तर आहे बघा <clears throat> बी, एकोणीसशे चौऱ्याऐंशी. ओके, हे याचं योग्य उत्तर आहे. स्वर्गीय पिंड म्हणून कोणत्या शरीरांना ओळखले जाते असं या ठिकाणी विचारलंय. तर याचं बघा उत्तर आहे वरील सर्व. स्वर्गीय पिंड म्हणजे थोडक्यात की खगोलीय पिंड, सॉरी इथे या ठिकाणी खगोलीय पिंड पाहिजे, लक्षात घ्या, स्वर्गीय पिंड झालेला आहे. तर सूर्य, चंद्र आणि तारे यांनाच आपण खगोलीय पिंड म्हणून ओळखतो, हे इथं लक्षात ठेवायचं आहे. चला पुढचा प्रश्न आहे बघा, सहावा प्रश्न या ठिकाणी आहे की लघुग्रह टिंबटिंब यामध्ये चिकटलेले असतात. याचं उत्तर आहे मंगळ आणि गुरु. म्हणजे या ठिकाणी चिकटलेले याचा अर्थ काय, तर कुणाच्या दरम्यान लघुग्रहाचा पट्टा आहे असं विचारले, तर मंगळ आणि गुरु ग्रहाच्या दरम्यान पट्टा आहे, लक्षात घ्या. सातवा प्रश्न आहे, तर पृथ्वीचे जे दोन समान भाग बनवतात त्याला टिंबटिंब म्हणतात, लक्षात घ्या. याचं उत्तर आहे गोलार्ध. ओके, तर पृथ्वीचे दोन समान भाग बनवतात त्याला गोलार्ध असं म्हणतात. आठवा प्रश्न आहे, लीप इयर मध्ये किती दिवस असतात? किती सोपा प्रश्न आहे बघा, लीप इयर मध्ये किती दिवस असतात? याचं उत्तर आहे तीनशे सहासष्ट दिवस. पुढचा प्रश्न आहे, बावीस मार्च ते तेवीस सप्टेंबर या कालावधीत दक्षिण गोलार्धात कोणता ऋतू असतो? हा प्रश्न आहे, तर याचं उत्तर आहे हिवाळा. ओके, दहावा प्रश्न आहे, पृथ्वी टिंबटिंब फिरते. पृथ्वी टिंबटिंब फिरते तर पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते. हे आपण करंट अफेअर्स जे आहे दररोज रात्री आपलं आठ ते नऊ ओके लेक्चर्स असतात, लाईव्ह लेक्चर्स असतात गुगल मीटवर, ज्यांनी हा फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी. ओके, तिथं आपण हे सर्व क्वेश्चन्स पाहिलेले आहेत. की डॉट डॉट निसर्गातील अजैविकतेचे उदाहरण आहे, तर याचं उत्तर आहे वरील सर्व. सूर्यप्रकाश, खनिज आणि पर्जन्यमान हे सर्व अजैविकतेचे उदाहरण आहेत. ओके, बारावा प्रश्न आहे बघा, सजीव वस्तू कोणत्या गोष्टींच्या अनुषंगाने नाही? तर ह्याचं उत्तर आहे खडक. सजीव वस्तू कोणत्या गोष्टींच्या अनुषंगाने नाहीत? खडक या गोष्टींच्या अनुषंगाने नाहीत. प्राणी, वनस्पती, बुरशी ह्या काय सजीव आहेत, तर खडक कुठलंही सजीव नाही, ते एक निर्जीव आहे. ओके, तेरावा प्रश्न बघा, सजीव प्राणी या पृथ्वी क्षेत्राचा भाग आहे. याचं उत्तर आहे जीवसृष्टी. सजीव या जीव सजीव प्राणी जीवसृष्टी या पृथ्वी क्षेत्राचा भाग असतात, लक्षात घ्या. चौदावा प्रश्न आहे पहा, तर इतर तीन प्राण्यांना जोडणारा हा अन्न साखळीतील भाग नाही, तर याचं उत्तर आहे सिंह. इतर तीन प्राण्यांना जोडणारा अन्न साखळीतील भाग नाही. कीटक, बेडूक, साप एकमेकांना जोडतात अन्न साखळीमध्ये, तर सिंह जोडत नाही. पंधरावा प्रश्न या ठिकाणी आहे बघा, हवेतील कार्बन डायऑक्साईडचा वापर ते हवेतील कार्बन डायऑक्साईडचा वापर ते आपले अन्न बनवण्यासाठी करतात. कोण करतात? तर बी, वनस्पती. ओके, वनस्पती हवेतलं कार्बन डायऑक्साईड वापरून त्या ठिकाणी आपलं अन्न बनवत असतात. ठीक आहे, पुढील प्रश्न आहे बघा सोळावा, सजीव श्वास घेण्यासाठी हवेतून टिंबटिंबचा वापर आणि कार्बन डायऑक्साईड वायू बाहेर टाकतात. सजीव काय करतात? तर <clears throat> oxygen बघा, सजीव श्वास घेण्यासाठी हवेतून ओ टू ऑक्सिजनचा वापर करतात आणि कार्बन डायऑक्साईड वायू बाहेर टाकतात. आपल्याला माहितीच आहे सीओ टू बाहेर टाकला जातो. आणि सतरावा प्रश्न आहे, जमिनीची उंची टिंबटिंब वरून मोजली जाते. जमिनीची उंची ही समुद्राची पातळीवरून मोजली जाते, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, नकाशात खाली वापरलेले चिन्ह पीओ दर्शवते. याचं उत्तर आहे पोस्ट ऑफिस. पीओ म्हणजेच काय? पोस्ट ऑफिस, शॉर्ट फॉर्म आहे. एकोणीसावा प्रश्न आहे, नकाशे बनवणाऱ्या व्यक्तीला टिंबटिंब म्हणतात. मानचित्रकार असं नकाशा बनवणाऱ्या व्यक्तीला म्हणलं जातं. दुसरा प्रश्न आहे बघा, दूरचित्रवाणी वाहिन्या आणि इंटरनेटच्या माध्यमातून आपल्याला सर्व प्रकारचे टिंबटिंब मिळतात. याचं उत्तर आहे माहिती. आपल्याला माहिती या सर्वांमधून प्रसार माध्यमातून मिळत असते, हे लक्षात घ्यायचं आहे.
पुढील प्रश्न आहे बघा एकविसावा, माहिती प्रसारित करण्यासाठी टिंबटिंब या कृत्रिम उपग्रहाचा वापर होतो. तर कोणत्या? रेडिओ या कृत्रिम ग्रहाचा वापर होत असतो, लक्षात घ्या. बावीसावा प्रश्न आहे, तर टिंबटिंबला कृत्रिम उपग्रह म्हणतात. इनसॅट, ओके, इनसॅट, इनसॅटला कृत्रिम उपग्रह म्हणतात. आपल्या लाईव्ह लेक्चर्स मध्ये आपण याबद्दल खूप सारी डिटेलमध्ये चर्चा केलेली आहे. ठीक आहे, तेविसावा प्रश्न बघा, कोकण भारताच्या टिंबटिंब भाग आहे. कोकण हा भारताचा काय पश्चिमात्य भाग आहे, लक्षात घ्यायचा आहे. पश्चिमे दिशेला आहे त्यामुळे पश्चिमात्य भाग. चोवीस, भारतातील नद्या काय आहेत? भारतातील नद्या त्यावरील सर्वच आहेत. नर्मदा, कृष्णा, गंगा या सर्वच नद्या आहेत. नद्यांबद्दल पण तुम्हाला प्रश्न विचारला आहे. पंचवीसावा प्रश्न आहे, भारतातील एकूण केंद्रशासित प्रदेशांची संख्या किती आहे? तर एकूण केंद्रशासित प्रदेश संख्या सात आहे. हे त्यावेळच्या पेपरनुसार आहे, पण आता त्याचं उत्तर काय असणार आहे? आठ, लक्षात घ्या. आठ केंद्रशासित प्रदेश आहेत, तर राज्य किती आहेत? अठ्ठावीस राज्य आहेत. हे आपण डेटा लक्षात ठेवायचा आहे. <clears throat> नेक्स्ट क्वेश्चन आहे पहा, आपण सार्वजनिक सुविधांचा वाप डॉट डॉट वापर केला पाहिजे. आपण सार्वजनिक सुविधांचा जबाबदारीने वापर केला पाहिजे. सत्तावीसावा प्रश्न, नियमांचा आधार काय आहे? सत्तावीसावा प्रश्नाचं उत्तर आहे बघा समानता. नियमांचा आधाराला समानता आहे. अठ्ठावीसावा प्रश्न, जेव्हा आपण अन्नपदार्थ वाळवतो तेव्हा त्यातील टिंबटिंब नष्ट होते. काय नष्ट होते? पाणी. वाळवल्यानंतर पाणी उडून जातं वाफेच्या स्वरूपात. एकोणतीसावा प्रश्न, अन्नपदार्थ टिंबटिंब झाल्यावर त्यातील सूक्ष्मजीव नष्ट होतात. त्याचं उत्तर आहे उकडलेले. अन्नपदार्थ उकडलेले झाल्यावर त्यातील सूक्ष्मजीव नष्ट होतात शंभर टक्के. त्यानंतर ना बघा तिसावा प्रश्न आहे, तर टिंबटिंब ज्याला उपचार म्हणूनही ओळखले जाते ते मांसासारख्या पदार्थामधील ओलावा काढून टाकते. खारट करणे, लक्षात घ्या, खारट करणे ज्याला उपचार म्हणून ओळखलं जातं आणि ते मांसासारख्या पदार्थामधील ओलावा काढून टाकतं. ओके, चलो एकतीसावा प्रश्न या ठिकाणी आहे पहा, अपारंपरिक नैसर्गिक संसाधनांचे उदाहरण टिंब टिंब आहे. तर यापैकी कुठलं उत्तर आहे याचं? तर डी, कोळसा आणि पेट्रोलियम हे अपारंपरिक नैसर्गिक संसाधनांचे उदाहरण आहे. चिपको चळवळीचा उगम उत्तराखंडच्या कुठून कुठल्या जिल्ह्यात झाला होता? माहिती आहे आपल्याला, डेहराडून. ओके, डेहराडून या जिल्ह्यामध्ये झाला होता. तेहतीसावा प्रश्न आहे पहा, वन महोत्सवाचा समावेश टिंबटिंब वरील सर्वांमध्ये होतो. झाडे लाव लावणे, त्यांचे संरक्षण करणे, झाडांची होणारी कत्तल थांबवणे, हरित आच्छादन पुनर्संचयित करणे ह्या सर्वांचा समावेश याच्यामध्ये आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, तर वनसंवर्धन कायद्याची स्थापना टिंबटिंब साली करण्यात आली. वनसंवर्धनची या कायद्याची स्थापना केव्हा झालेली आहे? एकोणीसशे ऐंशी ला झाले, हे आपण लक्षात ठेवायचे आहे. ओके, वन्यजीव संरक्षण कायद्याची स्थापना केव्हा झाली मग? तर वन्यजीव संरक्षणाची वन्यजीव तर वन्यजीव संरक्षण कायद्याची स्थापना एकोणीसशे बहात्तर ला झाली. हे दोन कायदे आपण लक्षात ठेवायचे आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते जीवाश्म इंधन आहे? तर ह्यापैकी कुठले जीवाश्म इंधन आहे? तर वरील सर्वच, टार म्हणजे डांबर, कोळसा आणि पेट्रोलियम हे सगळेच आहेत. सो इथे नेक्स्ट बघा, टिंबटिंब वरून जमिनीची धूप टाळता येते. कशावरून जमिनीची धूप टाळता येते? तर वृक्षारोपण केल्यामुळं. ओके, झाडं खूप लावल्यामुळे जमिनीची धूप टाळली जाते, सॉइल इरोजन त्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो. नेक्स्ट बघा अडतीस, ग्रीन हाऊस इफेक्ट म्हणजे काय? ग्रीन हाऊस इफेक्ट म्हणजे अतिनील किरणांचे अडकणे. ओके, हे आहे, लक्षात घ्या. अडतीस sorry sorry next question, green house effect म्हणजे काय? तर ह्याचं उत्तर आहे, नेक्स्ट ग्रीन हाऊस इफेक्ट म्हणजे काय? याचं उत्तर आहे पृथ्वीच्या तापमानामध्ये वाढ होते, त्यालाच आपण ग्लोबल वॉर्मिंग असं म्हणतो. नेक्स्ट, ग्लोबल वॉर्मिंगमुळे खालील समस्या निर्माण होतात. कोणत्या समस्या निर्माण होतात? तर वरील सर्वच, हिमनद्या वितळणे, समुद्राची पातळीमध्ये वाढ होते, बेटे बुडतात, याबद्दल खूप सारी चर्चा आपण ऑनलाईनच्या तासाला केलेली आहे. नेक्स्ट, गावात सामान्य ऊर्जेचा स्रोत आहे कोणता? तर लाकूड व जनावरांचं शेण. गावामध्ये काय असतं ऊर्जा सोर्स? हेच तर असतात ना. जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यानाची स्थापना येथे करण्यात आलेली आहे. जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यानाची स्थापना कुठं? उत्तराखंडमध्ये केलेली आहे. बेचाळीस, जमिनीची धूप टिंबटिंब यामुळे होते. कशामुळे? वरील सर्वच, जंगलतोड, शेती व खाणकाम आणि जनावरांकडून जास्त चरणे या सर्वांमुळे जमिनीची धूप होते. त्रेचाळीसावा प्रश्न आहे, तर बघा वीज निर्मितीसाठी टिंबटिंबचा वापर केला जातो. कशाचा? वरील सर्व, टार, कोळसा, पेट्रोलियम ह्यामुळे सर्वांमुळेच वीज निर्मिती होऊ शकते, लक्षात घ्या. त्यानंतर बायोगॅसला अन्यथा टिंबटिंब असेही म्हणतात. तर बायोगॅसला काय म्हणतात? मिथेन, मार्श गॅस असेही त्याची नाव आहेत. ठीक आहे. त्यानंतर पंचेचाळीसावा क्वेश्चन आहे पहा, जीवाश्म इंधन टिंबटिंब नावाच्या तंत्राद्वारे काढले जाते. त्याचं उत्तर आहे हायड्रोफिलिक फ्रॅक्चरिंग. शेहेचाळीस, पृथ्वीचा पृष्ठभाग जवळजवळ टिंबटिंब पाण्याने व्यापलेला आहे. किती टक्के पाण्याने व्यापलेला आहे? याचं उत्तर आहे सत्तर म्हणले एकाहत्तर टक्के आहे, आपण लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, सरासरी त्या ठिकाणी सांगितलेले आहे. सत्तेचाळीसावा क्वेश्चन, टिंबटिंब निरोगी वातावरणासाठी खूप आवश्यक आहे. काय आवश्यक आहे? तर वरील सर्वच, पाणी आवश्यक आहे, ऑक्सिजन आवश्यक आहे, कार्बन डायऑक्साईड आवश्यक आहे. ओके, त्यानंतर पर्यावरण समतोलाचे नियमन यशस्वीरित्या साध्य केले जाते. याचं उत्तर आहे अन्न संसाधन. नंतर आहे मानवजातीला शांती, समृद्धी आणि आनंद जे डॉट डॉट यांनी दिले जाते. याचं उत्तर आहे जमीन संसाधन. मानवजातीला शांती, समृद्धी आणि आनंद जे जमीन संसाधन यांनी दिले जाते. चांगले पर्यावरणीय संतुलन राखण्यासाठी आवश्यक वनाचे किमान क्षेत्र टिंबटिंब आहे. तर याचं उत्तर आहे तेहतीस टक्के. जंगलतोडीमुळे टिंबटिंब कमी होते. काय होते? पाऊस पडणार नाही जंगलतोडीमुळे. त्यानंतर भूकंप मोजण्यासाठी वापरले जाणारे उपकरण म्हणून ओळखले जाते. काय ओळखले जाते? सिस्मोग्राफ. ओके. त्यानंतर तमिळनाडूमध्ये सुनामी कधी आली होती? तमिळनाडूमध्ये सुनामी दोन हजार चार ला आली होती, सगळ्यात मोठी. सुनामी हा शब्द कुठून आला आहे? तर हा जपानी भाषेतला शब्द आहे, लक्षात घ्या. त्यानंतर ना पुढचा प्रश्न आहे, प्राथमिक भक्षकांची उदाहरणे कोणती आहेत? तर ससा हे प्राथमिक भक्षकाचं उदाहरण आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट, <clears throat> दुय्यम भक्षक त्यांची ऊर्जा टिंबटिंब पासून मिळवतात. दुय्यम भक्षक, ओके, कशापासून? शाकाहारी प्राण्यापासून. सत्तावन्न, सर्व भक्षकांची उदाहरणे कुठले कुठले आहेत? तर माणूस आणि उंदीर ही सर्व भक्षकांची उदाहरणे आहेत, लक्षात घ्या. ओके, नेक्स्ट बघा, परिसंस्था हे सर्वात लहान एकक आहे. कशाचं? जीवसृष्टीचं. परिसंस्था हे सर्वात लहान एकक आहे. एकोणसाठ बघा, <clears throat> जैवविविधता जैवविविधता टिंबटिंब प्रदेशात अधिक असते. कुठे? वरीलपैकी काही नाही. ध्रुवीय प्रदेश, विषुववृत्तीय प्रदेशात, दोन्ही प्रदेशात, वरीलपैकी काही नाही. जैवविविधता टिंबटिंब प्रदेशात, कारण पृथ्वीवर सगळीकडे जैवविविधता आहे, त्यामुळे काही नाही असं सांगितलंय. टिंबटिंबच्या हा शेवट प्रश्न विज्ञानामधला. टिंबटिंबच्या आरोग्यासाठी जैवविविधता अत्यंत आवश्यक आहे. कशासाठी? शिलावरण. शिलावरणच्या आरोग्यासाठी जैवविविधता अत्यंत आवश्यक आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. चला, यामध्ये आपण अशा प्रकारे साठ क्वेश्चन्स या ठिकाणी घेतलेले आहेत. आता पुढचा क्वेश्चन्स आपण गणिताचे आहेत ते जरासं आपण पाहूया. बघा, या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, सत्तावन्न हजार नऊशे तीस मध्ये सातशे स्थान मूल्य किती आहे? स्थान मूल्य किती आहे विचारलं आहे, स्थानिक मूल्य तुम्हाला सांगितलेलं आहे. तर याचं उत्तर काय आहे? डी. ओके, नेक्स्ट बघा, ही एक मोठी संख्या दिली आहे, त्याच्या समोरील काय असणार आहे? त्याच्या समोरील संख्या कुठली असणार आहे? याचं काय उत्तर असणार आहे? बी. ओके, चला पुढं, सर्वात मोठा सात अंकी आकडा खालीलपैकी कोणता आहे? तर याचं उत्तर आहे बघा हा एम एम सी. हा काय आहे? तर एम एम सी बघा काय आहे? दोन हजार एक, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर एल एक्स रोमन अंक आहे, लक्षात घ्या. एल एक्स I x हे काय आहे? तर हे आहे एकोणसत्तर, रोमन अंक आहेत सगळे. एक दोन तीन चारच्या जवळील दशक कुठला आहे? ओके, तर या जवळील दशक कुठला आहे? बाराशे तीस, बाराशे तीस आहे. सदुसष्ट, जवळच्या दहा हजारांच्या तुलनेत सातशे एकोणनव्वद पॉईंट सातशे एकोणनव्वद हजार दोनशे एकवीस काय आहे विचारलेलं आहे आपल्याला. याचं उत्तर आहे एकोणऐंशी, म्हणजे सात हजार नव्वद, सात लाख नव्वद हजार हे आहे. अडुसष्ट बघा, सव्वीसच्या जवळचं दशक कुठला आहे? तीस आहे यापैकी जवळच. ओके, आता भागाकार तुम्हाला सांगितला एकोणसत्तरचा प्रश्न आहे, तर यांचं उत्तर काय असणार आहे एकोणसत्तर प्रश्नाचं? तर याचं उत्तर आहे एक्केचाळीस पॉईंट एकावन्न अठ्ठावन्न. ह्यातनं हे भागाकार करायचं आहे आपल्याला. ओके, हे आपलं पॉईंट मध्ये उत्तर येणार आहे. सत्तर बघा प्रश्न, तर पाचशे एकोणपन्नास गुणिले या ठिकाणी तुम्हाला एक लाख विचारलेलं आहे, तर याचं उत्तर किती असणार आहे? याचं उत्तर आहे हे इथं तुम्हाला दिलेलं आहे ख ऑप्शन त्याचा असणार आहे. पूर्णांक या ठिकाणी विचारलेला आहे, तर याचं उत्तर बघा ए असणार आहे, योग्य अंश. बहात्तर, आठ गुणिले आठ वजा सहा गुणिले आठ, याचं उत्तर बी आहे, लक्षात घ्या. त्यानंतर त्र्याहत्तर बघा, त्र्याहत्तरचा आहे आठ वजा शून्य भागिले पाच, तर याचं उत्तर असणार आहे सी. ओके, चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तरावा प्रश्न आहे या ठिकाणी दिलेला आहे. पहा तुम्ही या कॅल्क्युलेशन करायचं आहे, लक्षात घ्या. ओके, मी तुम्हाला योग्य ती उत्तरे या ठिकाणी सांगणार आहे, आपण फास्ट पाहायचं आहे, लक्षात घ्यायचं. याबद्दल आपण नंतर डिटेलमध्ये बघूया व्हिडिओज. ओके, इथं मी प्रश्न प्रश्नपत्रिकेचं स्वरूप तुम्हाला सांगत आहे, त्यामुळे थोडंसं फास्ट होतंय. पंच्याहत्तरावा प्रश्न आहे बघा, हे विभाज्य आहे, कशाने विभाज्य आहे हे, तर हे विभाज्य आहे तीन, तीन याचा भाग जातोय. इथे एक आठ प्लस सात भागिले तीन प्लस दोन हे तुम्हाला दिलेलं आहे, तर याचं उत्तर काय असणार आहे तीन. सात भागिले दहा वजा तीन याचं उत्तर काय असणार आहे तर बी. आता हे तुम्हाला सत्तावीसशे चोपन्न गुणिले ऐंशी एकोणचाळीस बरोबर ऐंशी एकोणचाळीस गुणिले काय असणार या ठिकाणी उत्तर, तर याचं उत्तर आहे ए. त्यानंतर बघा सहाशे पंच्याण्णव गुणिले तीस याचं गुणाकाराचं उत्तर काय असणार आहे, लाखाचा एक पंचमांश किती असतो, याचं उत्तर आहे दोन लाख. चला या ठिकाणी आपले एज्युकेशन गणितमध्ये झाले, एकदम सिंपल प्रकारे गणित विचारलं जातं, त्यामुळे काय टेन्शन घ्यायची आवश्यकता नाही. आता सामान्य ज्ञानमधले काही प्रश्न या ठिकाणी विचारले ते जरासं चर्चा करूया. बघा चंद्रयान तीन मोहिमेची प्रक्षेपण तारीख. आता हे सामान्य ज्ञान जे आहे जे मी तुम्हाला ऑनलाईनच्या लेक्चर्सला शिकवत असतो बघा, ज्यांनी ज्यांनी परीक्षेचा फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी दररोज रात्री आठ ते नऊ लाईव्ह लेक्चर्स त्या ठिकाणी होतात. ओके, आणि त्यामधला सर्व डेटा या ठिकाणी वीस मार्कासाठी विचारला जातो, जे की करंट अफेअर्सवर आहे, चालू घडामोडीवर. चला मग या क्वेश्चन्स काय आहेत जरासं पाहूया. चंद्रयान तीन मोहिमेची प्रक्षेपित तारीख काय आहे, याचं उत्तर काय आहे, तर याचं उत्तर आहे बी, चौदा जुलै दोन हजार तेवीस ला प्रक्षेपित झालं होतं. <clears throat> त्यानंतर पहा चंद्रयान तीन मोहिमेचे रोवरचं नाव काय आहे, प्रज्ञान रोवर आहे, लक्षात घ्यायचं चंद्रयान तीनचं. त्यानंतर ना लँडर आणि रोवरचे मिशन लाईफ समान आहे चौदा दिवस. ओके, चौदा दिवस त्यांचा आहे, लक्षात ठेवायचं. चौऱ्याऐंशीवा प्रश्न पहा, चंद्रयान तीन साठी कोणते प्रक्षेपक वापरले जाते, म्हणजे रॉकेट कुठलं वापरलेलं आहे, तर याचं उत्तर आहे P S L V, polar satellite launch vehicle. ठीक आहे, त्यानंतर पंच्याऐंशी प्रश्न बघा, चंद्रयान तीन च्या मोहिमेचे उद्दिष्ट काय आहे हे विचारलंय. चंद्रयान तीन च्या मोहिमेचे उद्दिष्ट काय आहे या ठिकाणी, तर याचं सर्व सर्वच आहे, लक्षात घ्या. चंद्रावर फिरत असलेल्या रोवरचे प्रात्यक्षिक आणि चंद्राच्या पृष्ठभागावर सुरक्षित आणि मऊ लँडिंगचे प्रदर्शन करणे, जागेवरच वैज्ञानिक प्रयोग करणे, हे सर्वच आहे. हे सर्व डिटेलमध्ये आपण लाईव्हला घेतलेलं आहे, लक्षात घ्या मित्रांनो. शहाऐंशीवा प्रश्न, चंद्रयान तीन मोहिमेसाठी किती खर्च आलेला आहे, तर याचा किती खर्च आला आहे, सहाशे कोटी खर्च आलाय, लक्षात घ्या. ठीक आहे, नेक्स्ट चंद्रयान तीन चे एकूण वजन किती आहे बघा, वजन पण तुम्हाला विचारलं आहे त्याचं किती किती वजन आहे, तीन हजार नऊशे किलोग्रॅम एवढं वजन त्याचं आहे, लक्षात घ्या. पुढं चंद्रयान तीन मध्ये ती एक गोष्ट काय आहे आणि चंद्रयान दोन मध्ये नाही, म्हणजे चंद्रयान तीन मध्ये आहे, दोन मध्ये ती नव्हती, अशी कुठली गोष्ट आहे, तर ती म्हणजे laser Doppler velocimeter L D V त्याला आपण असं म्हणतो, ही चंद्रयान तीन मध्ये दोन मध्ये नव्हती. ओके, त्यानंतर एकोणनव्वद पहा, चंद्रयान तीन मध्ये खालीलपैकी कोणते गायब आहे, चंद्रयान तीन मध्ये काय नव्हतं मग ऑर्बिटर, याच्यामध्ये ऑर्बिटर नव्हता, लक्षात घ्या. चंद्रयान तीन मोहिमेचे संचालक कोण आहेत विचारले बघा, कोण आहेत, तर वीर मुथुवेल हे संचालक आहेत, लक्षात घ्या. एक्क्याण्णवा प्रश्न, चंद्रयान तीन चंद्रावर कुठे उतरले? तर याचं उत्तर आहे दक्षिण ध्रुवावर उतरले. आणि असा करणारा आपला भारत देश एक नंबरला. ओके, चला आता पुढचा प्रश्न, चंद्रयान तीन चे लँडिंग वेळापत्रक काय आहे? केव्हा लँडिंग झालेलं आहे ते? तर तेवीस ऑगस्ट तेवीस ला, दोन हजार तेवीस ला. त्र्याण्णव प्रश्न, चंद्रावर चंद्रा चंद्रयान चंद्रयान दोन ने चंद्रयान तीन चे स्वागत कसे केलेले आहे? तर कसे केलेले आहे? Welcome बडी म्हणून त्या ठिकाणी केलेलं आहे, लक्षात घ्या. कारण चंद्रयान दोन तिथंच आहे आणि चंद्रयान तीन नंतर पाठवलाय आणि म्हणून काय म्हणले welcome बडी, माझ्या मित्रा welcome असं म्हणलेलं आहे. ओके, त्यानंतर चौऱ्याण्णव प्रश्न पहा, तर चंद्रयान तीन मिशनच्या मागील असलेले रॉकेट वुमन कोण आहे? ऋतू करिधल. नाव लक्षात ठेवा, चंद्रयान तीन मिशनच्या रॉकेट वुमन कोण आहे? ऋतू करिधल. चंद्रयान तीन लँडिंग स्पॉटला काय नाव देण्यात आलेले आहे? महत्वाचा प्रश्न जो विचारू शकतो ह्या वर्षी पण, शिवशक्ती पॉइंट असं नाव दिलेलं आहे, ह्या वर्षी पण महत्वाचं आहे. त्यानंतर पहा, चंद्रयान तीन वर कोणता रासायनिक घटक आढळतो? चंद्रयान तीन वर याचं उत्तर आहे सल्फर हा रासायनिक घटक आढळतो. नेक्स्ट पहा, आदित्य एल वन मिशनची प्रक्षेपित तारीख काय आहे? आदित्य एल वन ची प्रक्षेपित तारीख आहे दोन सप्टेंबर दोन हजार तेवीस. नंतर आदित्य एल वन मिशन कोण सुरू करत आहे? इस्रो, आपली Indian Space Research Organisation. Next आहे आदित्य एल वन मिशन अंतर्गत अंतराळात यान किती काळ प्रवास करेल? तर याचं उत्तर आहे एक पॉईंट पाच दशलक्ष किलोमीटर एवढा तो प्रवास करणार आहे. आणि आपल्या प्रश्नपत्रिकेमधला शेवटचा प्रश्न आहे, आदित्य एल वन मिशन निरीक्षण करेल, कशाचं निरीक्षण करेल? तर क्रोमोस्फिअर ऑफ the सन याचं निरीक्षण करणार आहे. अशा प्रकारे आपण मित्रांनो हे असे खूप सारे क्वेश्चन या ठिकाणी कव्हर केले इयत्ता पाचवी मधील. तर हा मधला खूप सारा डेटा जो आहे इतर सर्व इयत्तांसाठी पण फार महत्वाचे आहेत सामान्य ज्ञानमधले, त्यामुळे हे सर्व व्हिडिओ आपण काळजीपूर्वक बघा, तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये यातले पण प्रश्न रिपीट होऊ शकतात. ठीक आहे, तर अशा प्रकारे खूप सारे व्हिडिओ आपण या ठिकाणी पाहिले. जर बघा आमच्या या ठिकाणी तक्षशिला क्लासेस आहेत इयत्ता पाचवी ते दहावी गणित विज्ञान इंग्रजी आपण या ठिकाणी प्रवेश सुरू आहेत आणि ऑफलाईन बॅचेस आपल्या सध्या चालू आहेत. शिंदेमाळा खोतवाडी कोल्हापूर जिल्हा या ठिकाणी, या ठिकाणी कोणाला जर जॉईन व्हायचं असेल तर त्या ठिकाणी या नंबरला आपण कॉल करू शकता. ठीक आहे, खूप सारे या ठिकाणी आपल्या क्लासचा रिझल्ट पण त्या ठिकाणी लक्षात घ्या. तुम्हाला मी थोडक्यात सांगतो की दहावी जे आहे त्यांचा रिझल्ट या ठिकाणी आमच्या क्लासचा टॉपर आहे शहाण्णव. ओके, science मध्ये टॉपर आहे लक्षात घ्या अठ्ठ्याण्णव, शंभर पैकी अठ्ठ्याण्णव. बघा म्हणजे बघा शंभर एकदम शंभर पैकी अठ्ठ्याण्णव म्हणजे science एकदम जबरदस्त. मॅथ्स मध्ये पण आहे सत्त्याण्णवचा टॉपर आहे लक्षात घ्या, शंभर पैकी लक्षात घ्या. आणि इंग्लिशमध्ये जो आहे तो चौऱ्याण्णवचा टॉपर आहे. म्हणजे एकदम उत्कृष्टरित्या आपण आपल्या क्लासमध्ये टीचिंग करतो. कोणाला ऍडमिशन हवं असेल निश्चितपणे मला कॉल करू शकता. ठीक आहे, माझं नाव आहे दीपक सर. ठीक आहे, धन्यवाद. भेटूया परत व्हिडिओमध्ये. Good bye.